Welcome to Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. तर आता मी निघाली आहे माहेरी. माहेरी म्हणजे माझ्या माझ्या माहेरी निघाली आहे, पुण्याला निघाली आहे मी. तर आता सकाळचे वाजलेत, किती वाजले?
सात.
सात वाजलेले आहेत. तर चला तुम्हाला मी पुण्याचा आपला प्रवास दाखवते. तर चला सगळ्यांनी आता let's go. Ganpati Bappa Morya. आता आम्ही गोरेगावपर्यंत आले. काय आहे डेझी, थांब जरा, बस इथे. गोरेगावपर्यंत मी आता आलो. हे बघा, हे घ्या, बी के सीला आलोय. हे बघा, बी के सी पर्यंत आम्ही. डेझी तू कुठे चालली?
कुठल्या एन एच?
बोगद्याला आहे, बोगद्यात आलो. घाट लागलेला आहे आता बघा, आणि घाटात ना खूप ट्रॅफिक आहे. हे बघा, भरपूर ट्रॅफिक आहे घाटामध्ये बघा. रोडचं काम चालू आहे ना, त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम झालंय.
आता घरी आली आहे, आता जेवणाची तयारी करते. बारा वाजले बरोबर, कारण आम्हाला ना लोणावळ्यात खूप ट्रॅफिक लागलं, घाटामध्ये भरपूर ट्रॅफिक होतं, रोडचं काम चालू होतं ना, त्याच्यामुळे उशीर झाला आम्हाला. सकाळी सात वाजता निघून पण आम्हाला बारा वाजले. तर आता थोडी फ्रेश होते, तोंड बिंड धुते, जरा चहा करून पिते आणि मग जेवणाला सुरुवात करते. तर चला थोड्या वेळाने भेटूया आपण परत. आता मी मार्केटला चालली आहे, थोडा व्हिडिओ करते इकडचा पण ना आपला. हे मी मी असं तिकडं बॅक कॅमेराने चालू केलं, बॅक कॅमेराने चालू केलं थोडंसं असं मार्केटला.
मी करतो. हां, मी करू.
हां चल बोलते इथून बिल्डिंगच्या इथून सरळ मला मार्केटला जायला रस्ता आहे, तर इथून मी मार्केटला चालली आहे.
तो मार्केट सारखं
तर म्हटलं थोडंसं आली आहे तर फिराय फिरून घेते म्हटलं, आलं की फिरायला नाही मिळत, तर म्हटलं फिरून घेऊया, कारण उद्या परत मला निघायचं आहे सकाळी. मी इथे मार्केटला आली, आमच्या इथे कस्तुरी मार्केट आहे, तिथे आली आहे मी. थोडंसं एक गिफ्ट घ्यायचं आहे मला म्हणून आली आहे. तर म्हटलं थोडंसं तुम्हाला दाखवूया कसले सेल लागलेत काय नाही. सगळ्या प्रकारची दुकानं आहेत तिथे. हे बघा,
मैं फॉर्मल दिखा ना प्रॉपर.
आता मी इथे बघायला आले गिफ्ट बघितलंय, आता बघू पसंत पडतं का. वॉचेस आहे, मगाशी मी कपड्यांच्या इथे गेली होती. हे बघा, तर घरी आली, जेवली वगैरे, बसली आणि आता म्हटलं व्हिडिओ संपवावा. हे बसलेत मोबाईलवर, इथे टी व्ही चालू आहे, इथे वडील बसलेत माझे, अंथरूण घातलेलं आहे इथे. तर आता मी ना हा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला सकाळी मी दाखवली माझी जर्नी, मुंबईला मुंबईवरून पुण्याला येण्याची जर्नी मी तुम्हाला दाखवली आणि मग थोडी मी सकाळी घरी आलं ते पण तुम्हाला दाखवलं. मग जेवण वगैरे बनवण्यात त्याच्यात वेळ गेला, मग थकलेली होती तर झोपलेली मी.
आणि हे बघ मस्त
काय
मामीने दिलेलं.
हे सोयाबीन
सोयाबीन आहे, हां राहू दे,
ते तुकडे आहेत का अख्खे आहेत?
बघावं लागेल मला. अख्खे आहेत, गोलवाले.
अख्खे आहेत.
हम्म
ताईला विचारलं तर ताई म्हणाले रात्री गरम पाण्यात भिजत घालायचे आणि सकाळी पिळून घ्यायचे आणि चटणी घालून करायचे.
हम्म वाटप जरासं घालून करतात.
हा,
कांदा खोबरा जरा गरम मसाला घालायचा, टमॅटो वगैरे घालून सोयाबीनची भाजी करतो ना तशी. वडील विचारतायत ना, आई नाही आहे माझी ना, आई ऑफ झालेली आहे, सात वर्ष झाली.
ताई म्हणाले नुसती आपली चटणी घाला आणि करा.
तर वडील विचारतायत भाजीचे कसं काय ते, ते मी सांग बोलते त्यांच्याशी.
तुम्ही करणार.
तर दिवसभरचं मी तुम्हाला दाखवलं माझं रुटीन आणि थोडी मार्केटला गेली, माझ्या इथलं मार्केट दाखवलं
डॉक्टर बाबाजी टाकले, डॉक्टर बाबाजी टाकले.
हो का ना?
तुम्हाला. आणि हा व्हिडिओ मी आता इथेच संपवते.
ते बघा डायरी.
जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा.
याची भरपूर भाजी होईल ना?
धन्यवाद. बघा मी ते गॅलरीत बसलेली, मस्त हवा खात.
ते मी वाईट
उद्या निघणार आहे मी मुंबईला यायला.
घाल.
तर चला इथेच संपवते.
त्यांनी सांगितलं का दोन.